तिवळी येथील शालेय विद्यार्थ्यांचा शाले शाळेत जाण्यासाठी रस्ता झाला चिखलमय, सिमेंट रस्ता व्हायला हवा अशी चिमुकल्यांची यावेळी मागणी. मालेगाव तालुक्यातील तिवळी येथील जिल्हा परिषद शाळेत जाणाऱ्या रस्त्याची फारच दुरावस्था झाली असून या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. तिवळी येथील नागरिक सतीश रमेश भिवरकर यांच्या गुराच्या गोठ्यापासून ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व विठ्ठल महादा लहाने यांच्या घरापासून जिल्हा परिषद शाळेपर्यंत असे दोन रस्ते जिल्हा परिषद शाळे शाळेतील विद्यार्थ्यांना जाण्यासाठी असून सर्व विद्यार्थ्यांना या रस्त्यावरून ये-जा करावी लागते. संपूर्ण पावसाळाभर दरवर्षी हा रस्ता चिखलमय होत असतो. या बाबीकडे गतवर्षी सुद्धा शिवसेनेचे ज्ञानेश्वर लहाने यांनी लक्ष वेधले होते, परंतु अद्यापही या रस्त्याला चांगले स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला नाही. या बाबीसाठी ज्ञानेश्वर लहाने तिवळी सर्कल प्रमुख शिवसेना यांनी विद्यार्थ्यांसाठी उपोषणाचे हत्यार उप-, उपसले असून जर हा रस्ता चांगला झाला नाही तर येत्या काही दिवसात शालेय शिक्षण व्यवस्थापन समिती, गावकरी व शिवसेनेच्या वतीने आंदोलन व आमरण उपोषण करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या बाबीची दखल तिवळी येथील ग्रामपंचायतचे सरपंच, सचिव, गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी मालेगाव वाशिम जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी वाशिम यांनी दखल घ्यावी, अन्यथा रस्त्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरण्यास भाग पाडू नये असा सनसनीत इशारा शिक्षण विभागासह ग्रामपंचायतीला यावेळी देण्यात आला. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY FOUR साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील.
हॅलो, जय महाराष्ट्र. मी ज्ञानेश्वर शंकर लहाने, राहणार तिवळी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लेकरबी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सर्कल प्रमुख.
लेकरं आहे ना.
तर आमच्या गावाला अशी दुरावस्था झालेली आहे, कारण जिल्हा परिषद शाळा सातव्या वर्गापर्यंत शाळा असून सुद्धा या रस्त्याचं पूर्ण अजून अपुरतं काम ठेवलेलं आहे ना. आतापर्यंत शाळेत काम केलं नाही. जेव्हा जेव्हा बरसात येते हे मुरुम टाकतात, असा असे गड्डे ठेवून देतात. आणि या लेकराला जर जायचं असेल तर म्हणजे या लेकराला कुठूनच येतात नाही. या लेकराला म्हणजे तुम्ही पहा आता हे जे पाणी दिसते का नाही, हे पाणी पहा, या टोंगळे इथलं पाणी या मुरुमा मुरुम टाकला, त्या साईडनं टाकला, या साईडनं मुरुम टाकला, मग असे गड्डे ठेवलेले ते हे फक्त बिल काढतात. बाकी आमची शासनाला एवढी विनंती आहे की जेवढ्या लवकरात लवकर म्हणजे या चार ते पाच दिवसाच्या आत जर तुम्ही ह्यो रस्ता पूर्ण करून नाही दिला तर आम्ही गावकरी, पालकवर्ग आणि शिक्षण कमिटी आम्ही असे पूर्ण लोक एकानी आंदोलन करणार आणि उपोषणाला बसल्यानंतर आमचा जोपर्यंत कॉन्क्रीट बी होत नाही तोपर्यंत बी उठणार नाही. यासाठी तुम्हाला सांगतो, जेवढं लवकरात लवकर होईल एवढ्या लवकरात लवकर तुम्ही रस्ता करून द्यावा अशी आमची गावकऱ्याची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.